इंद्रायणीचं पसायदान. अठ्ठावीस ऑगस्ट, बनगरवाडीचा हुंदका. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अनुपमा मोटेगावकर. लेखणीतून गाव उतरावं. अगदी गावासारखं गाव, जिवंत, घरदारं असलेलं, रस्ते असलेलं, माणसांसारखी माणसं असलेलं. माणसं एकटी नाही चालत, माणसांसोबत जनावरं लागतात. गाव फक्त माणसांचं नसतं, जनावरांचंही असतं. गावात जनावरं नसली तर माणसं जनावरांसारखी वागतात, पण जनावरं गावात असली की ती माणसांसारखी वागतात आणि माणसांना माणसासारखं वागायला लावतात. म्हणूनच गावात माणसांसोबत जनावरंही लागतात. तर गावातली ही जनावरंसुद्धा लेखणीतून उतरलेली. या जनावरांमध्ये शेळ्या मेंढ्या अधिक, त्यामुळे गाव अगदी उबदार झालेलं. घोंगडी पांघरल्यागत गावाची अवस्था झालेली. त्यासोबत उग्र दरवळता दर्प, त्यामुळे गावाला एक वेगळाच तजेला आलेला. गावाचं हे तजेलदार वातावरण गावाचं कारभारी झालेलं अन गावाचं मास्तरही झालेलं. गावाला शिकवायला लागलेलं आणि गावही शिकायला लागलेलं. गाव अगदी गावासारखं झालेलं. त्यामुळे थोडंसं बिचकणं, बुचकणं, हसणं, फसणं, घसरणं, भांडणं गावात आलंच. पण हेही किती वेळ चालणार? चालून चालून तेही थकलं. सगळी दिलजमाई झाली. दिलजमाई होत राहिली. ह्या दिलजमाईच्या गावाचं नाव बनगरवाडी. बनगरवाडी खरं तर माडगुळवाडीच. तिथलं दैवत व्यंकटेश. बनगरवाडीतले सगळे श्वास ध्यास या व्यंकटेशाचेच आणि घासही व्यंकटेशानेच भरवलेले. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार एकला हे घास गळ्यातच अडकले, गळ्यातच थिजले आणि गोठले. हुंदका फोडायचा तरी कसा? तो फुटेनाच. शेवटी बनगरवाडीने माडगुळकरांच्या शब्दांकडून हुंदका घेतला. हा हुंदका गहिवरला, हंबरला आणि बेंबरला सुद्धा. पण हा नंतर हुंदकाही सहन होईनासा झाला. दर अठ्ठावीस ऑगस्टला या हुंदक्याची आठवण. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार एकला व्यंकटेश माडगुळकर बनगरवाडीला पोरकं करून गेलेले आणि अवघी बनगरवाडी हुंदक्यात गोठून गेलेली. धन्यवाद.